हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. बघू शकता सकाळचं वातावरण खूप छान झालेलं आहे आणि तीन चार दिवस झालं रिमझिम पाऊस सुरूच आहे. पाऊस आता पण थांबलेला नाही. मला फुलं आणायला जायची होती, म्हणजे आणखी देवपूजा झालेली नाही. टायमिंग सांगेन तर मॉर्निंगचे साडेआठ वाजलेले आहेत. आजचा वार गुरुवार आहे, तारीख आहे चोवीस जुलै आणि आज आहे आमोशा. म्हणजे आमोशा कालच आलेली आहे. काल दुपारी आमोशा सुरू झालेली आहे, पण कालची आमोशा म्हणजे केलेली नाही, आम्ही आज करत आहोत. म्हणजे सकाळी म्हणजे आपल्याला पूजेला वगैरे भेटते म्हणून मी आजच करत आहे. तर आणखी देवपूजा झालेली नाही, तर पूजेला आज थोडासा वेळ जास्त लागणार आहे, कारण का आज गुरुवार पण आहे, आमोशा पण आहे आणि श्रावण महिना पण आज सुरू झालेला आहे, स्टार्ट झालेला आहे. तर सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. तर आजपासनं तरी दररोज पूजन हे ते म्हणजे आपण जास्त वेळ पूजेमध्येच मग्न असतो. तर चला आता म्हणजे पाणी मी भरून घेतलेलं आहे, तर अगोदर मी पूजा करून घेते. बाकींच्या सगळ्यांचं मी आवरून दिलेलं आहे. जी क्लिनिंगची साफसफाईची कामं होती ती मी सकाळी लवकरच करून घेतलेली आहे. आणि आता करूया देवपूजा. थोडासा पसारा झालेला आहे किचनवरती, म्हणजे सगळ्यांचं आवरून दिलं, चहा पाणी स्वयंपाक सगळं बनलेलं आहे. दिनेश कॉलेजला गेला, त्यासाठी टिफिन दिलं, जेवण खाणं टिफिन सगळं झालेलं आहे. आणि गॅसमध्ये जे कामाला मुलगा आहे त्यालाही दिलेलं आहे. आमचा दोघांचा उपवास आहे. काल हे गुळाचा डबा वगैरे मी क्लीन केलेला होता, तर हे खालीच आहे, वरती ठेवायचं आहे. आणखीन एक डबा मी काढलेला होता. परत फ्रीजचं हे जे कवर आहे ते पण मी धुवलं आणि उंदराने याची पूर्ण वाट लावलेली आहे. आता दुसरं मला हे घ्यावंच लागणार आहे. इथं भेटत नाही, ऑनलाईनच ऑर्डर करावं लागतं. तर आता ऑर्डर करणं ते घरापर्यंत येणं तोपर्यंत मी हेच धुवून घात म्हणजे धुवलेलं आहे काल मी, पण घालणं झालं नाही. तर आज हे फ्रीजचं कवरही मला घालायचं आहे, डबेही वरती ठेवायचे आहेत, कारण किचनवरती खूप स्पेस धरतात. तर चला अगोदर मी देवपूजा करून घेते. फुलं घेऊन यायचे, तर बघूया पाऊस थांबला तर जाणार आहे. पाऊस आणखीन म्हणजे जोरदार सुरू झालेला आहे. तोपर्यंत मी म्हणजे आज देवाऱ्याची पूर्ण डीप क्लिनिंग होते. देव सगळे उचलून मी पूर्ण देवारा रिकामा करून घेते आणि देवाऱ्याची डीप क्लिनिंग म्हणजे प्रत्येक गुरुवारी होतच असते. आणि तसं तर आमोशा पण आहे. तर इकडे बघू शकता देवाऱ्याचं हे जे आहे ना एक पार्ट जे आहे ना निघालेलं आहे, म्हणजे गेलेल्या गुरुवारीच मी पूजा करत होते, जेव्हा साफसफाई करत होते त्यावेळी ते कसं चिटकवले काय माहिती, म्हणजे तितकं मजबूत नव्हतं, हे पडलं आणि फोटोवरती पडलं. फोटोचं ग्लास जे आहे ना ते पण फुटलेलं आहे, म्हणजे ते एकदम वरून पडलं त्यावरती. तर आज मला हे फेविकॉल लावून चिटकवायचं आहे. हे पण निघालेले होते, असं चिटकवलेलं आहे मी. आता हे पण निघालेले. तर चला आता पूजा करायला सुरुवात करूया. तर बघू शकता रिमझिम पाऊस सुरूच आहे, पण वातावरण खूप छान झालेलं आहे.
तर देवपूजा करण्या अगोदर मी हा पसारा जे थोडाफार किचनमध्ये झालेला आहे, म्हणजे फ्री फ्रीजवरती जे कवर मी काल धुवलेलं आहे ते मला टाकणं झालेलं नाही आणि खूप धूळ बसत आहे. तर अगोदर हे कवर टाकते. तर अगोदर मी पलक काढलेला आहे आणि मग हे कवर टाकत आहे. बघू शकता या कवरची काय अवस्था झालेली आहे. मी ऑनलाईन मागवलेलं होतं, जेव्हा घेतलं ना तेव्हा खूप छान आलेलं होतं हे, पण नंतर उंदराने त्याची पूर्ण वाट लावली आणि जे त्याचे पाट होते ना एक्स्ट्राचे, जे मागच्या साईडला पिशव्या वगैरे असतात ते सगळे मी काढून टाकलेले आहेत, कारण सगळं कट करून टाकलेलं होतं आणि मग तसंच धुवून मी इकडं टाकलेलं आहे, कारण आता ऑप्शन नाही. आता ऑनलाईन मी ऑर्डर करेन ते घरी यायला थोडासा वेळ जास्त लागेल, कारण इथं भेटत नाही. तिथं जर भेटले असते तर मी जाऊन घेऊन आले असते. पण तर फ्रीजवरती कवर वगैरे टाकला आणि जे हे डबे डबे खाली ठेवलेले होते ते सगळे मी वरती ठेवलेले आहेत. म्हणजे काल मी डबे काही क्लीन केले होते, गूळ सगळं खराब झालेलं आहे, ते गूळ मी बाबांना दिलं, म्हणजे टाकून दिलेलं नाही. वीस किलो गूळ होतं आणि पूर्ण खराब झालेलं होतं ते. आणि म्हणजे खराब म्हणजे तितकं खराबही नाही, फक्त वरती बुरशी आलेली होती. मला वाटलं तसंच ठेवल्यानंतर ते जास्त येणार म्हणून ते मी म्हशीला टाकण्यासाठी दिलेले, म्हणजे म्हशीला किंवा गाईला बैलाला असं गुळाचं पाणी करून पाजवत असतात अधूनमधून, त्यासाठी मी बाबांना दिलेलं आहे. काल बाबा आलेले होते, तुम्ही म्हणतही होता, ते बाबांना बघून छान वाटलं. तर होत आहे नो, कधीतरी अधूनमधून बाबा येत असतात, आई बाबा, तर छान वाटतं त्यांना भेटून बोलून, कारण मला पण जास्त प्रमाणात जाणं होत नाही. तुम्ही बघत असता माहेरी मी जास्त जात नाही. तुम्ही विचारतही होता अगोदर की ताई तू माहेरी का जात नाही आहेस, तर इकडेही कोणी नसतं त्यामुळे जाणं होत नाही. आता कुठलेही सणवार आहे, जसं आपण दीपावलीला जातो, नागपंचमी येत आहे, त्या नागपंचमीला सगळ्या ताई माहेरी जायची तयारी करत असतील, पण आपलं कसं आहे इकडं घराकडे कोणी नसतं आणि मग आपण गेलो की मग सगळं देवपूजा राहते, स्वयंपाक, देवाला नैवेद्य दाखवणं, परत घरची माणसं सगळी उपाशी तापाशी सणाचं, त्यामुळे मला जावंसं वाटत नाही आणि मी जात पण नाही आहे. कधीतरी आई बाबा येत असतात आणि जास्तीत जास्त बाबांचं इथे काहीतरी काम असतं त्या निमित्ताने येतात आणि भेट होत असते. तर इकडं सगळे देव उचलून मी किचन काउंटर ठेवलेले आहेत आणि देवाला पूर्णपणे मी रिकामा केलेला आहे. अगोदर मी सगळी रांगोळी मी पुसून घेत आहे, म्हणजे की वाटीत काढून घेतलेले आहे, कारण आता नवीन रांगोळी घालायची आहे. आणि देवारा पूर्ण रिकामा झालेला आहे. तर अगोदर एक कॉटनचा कपडा घेऊन मी पूर्ण देवारा पुसून घेतलेला आहे. जी धूळ वगैरे होती सगळी मी पुसून घेतलेली आहे. आणि वरच्या साईडला जे आहे ना देवाचं एक पाट निघालेला आहे, म्हणजे हे ना वरच्या साईडला जे लावलेले आहेत ना ते एकदम नाजूक आहेत, म्हणजे व्यवस्थित चिटकवलेलं नाही आहे. थोडंसंही जास्त म्हणजे आपण पुसापुशी केली की मग ते हालत होते अगोदरही. नंतर आम्ही त्याला फेवक्विक म्हणजे फेविकॉल मी तुम्हाला म्हणलं, पण फेवक्विक तिथं चिटकतं, फेवक्विक लावूनच ते दीपकनं चिटकवलेलं होतं, कारण हे वरच्या साईडचे सगळे पाट दीपकच्या हातानंच निघालेले होते. काय करायचं, असं थांबल्या थांबल्या सरळ थांबायचं आणि कुठंतरी त्याला हात लावायचं, टेका द्यायचं, अशी सवय होते. आणि त्या देवाऱ्याला तो हात असा टेका देऊन मग बोलत थांबायचा आणि त्या नादामध्ये ते वरचे सगळे पाट त्यानं काढून टाकलेले होते. पण व्यवस्थित फेविक्विक लावून चिटकला आणि ते चिटकलेले पण आहेत बाबा, नंतर अजिबात निघाले नाहीत. पण इकडचं जे साईडचं होतं ना ते माझ्या हाताने निघालेलं आहे. म्हणजे अगोदरच्या गुरुवारी अशाच पद्धतीने मी मंदिर स्वच्छ करत होते आणि ते पाट निघालेले माझ्या हाताने. निघालं तर निघालं, त्या ग्लासवरच पडले. साईबाबांचे जे फोटो आम्ही इकडे चौरंगावरती ठेवलेले आहे त्यावरती ते पडलं, म्हणजे मार्बल आहे, जाड असतं, त्यामुळे जोरात पडलं आणि ते ग्लास जे आहे ना वरचं पूर्ण चुरा झालेला आहे त्याचा. मग नंतर ते ग्लास मी काढून ठेवलेला आहे आणि अशीच फोटो मी ठेवलेले आहे. तसं तर ते फोटोचं जे आहे ना मधलं फ्रेम जे आहे ना ते सरकतच आहे, व्यवस्थित बसतच नाही. किती वेळा आम्ही बसवलं. मी यांना म्हणलं की आता ते ग्लास पण निघालेला आहे.
तर आता दुसरीच फोटो घेऊन या, जी बिना ग्लासची असते ना, म्हणजे आजकाल येत आहेत अशाच फोटो घेऊन या, म्हणजे पडलं काही झालं तरी पण काही टेन्शन नाही, तशी फोटो घेऊन या. तर बघूया आता तशीच फोटो आणायची. आता ही फोटो मी काढणारच आहे, कारण ते भरपूर वेळा आम्ही व्यवस्थित केलं तरी पण ते राहतच नाही. आता तर ग्लासच गेलं त्याचं. तर असं पूर्ण देवारा मी स्वच्छ करून घेतलेला आहे. म्हणजे थोडंसं लिक्विड टाकलं आणि छान मी घासून घेतलं आणि पाण्यामध्ये बुडवून बुडवून कॉटनच्या कपड्यानं पूर्ण देवारा मी पुसून घेतलेला आहे, कारण असं बडाबडा पाणी तर टाकता येत नाही आहे. तर अशा पद्धतीने मी देवाऱ्याची डीप क्लिनिंग केलेली आहे. बघू शकता मार्बलचा देवारा छान चमकत आहे. म्हणजे आठ दिवस पंधरा दिवस गेलं की आपल्याला अशा पद्धतीने डीप क्लिनिंग करावीच लागते. एकमध्ये थोडे दिवसही गॅप झाला, एक पंधरा दिवसाचाही गॅप झाला ना खूप धूळ दिसते, कारण एकदम पांढरं शुभ्र आहे आणि आपण दीप आणि धूप हे जास्त प्रमाणात लावतो, त्यामुळे काय होतं ना खूप सारं ते काळंकी चढते त्यावरती आणि एकदम काळपट दिसतं ते. त्यामुळे आठ दिवसाला पंधरा दिवसाला अशा पद्धतीने डीप क्लीन करणं गरजेचं आहे. आणि मी तर एक वार नेमिलेला आहे, कधीतरी गॅपही होतो, पण प्रत्येक गुरुवारी मी अशा पद्धतीने डीप क्लिनिंग करते. असं वाटतं ना गुरुवारी मी कसलाच विचार करत नाही, असं वाटतं आज देवाचाच दिवस आहे. आणि तसं तर आजपासून श्रावण सुरू झालेला आहे आणि आज अमावस्या पण आहे. तर सगळ्यांना श्रावण महिन्याच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा, दीप अमावस्याच्या भरभरून शुभेच्छा. तर आज तरी सगळ्या ताई पूजेमध्येच मग्न असणार आहेत. आणि श्रावण महिना आला की मग इथून सगळे आपले सणवार सुरू झालेले आहेत. म्हणजे दररोज एक सण म्हणला तरी कमीच आहे. आत्तापासून ते दीपावलीपर्यंत दररोज एक सण असतो. मग दीपावलीच्या नंतर मग थोडेसे सण जे आहेत ना कमी होतात, पण आतापासून म्हणजे श्रावण महिन्यापासून स्टार्ट झालेले आहे सण. तर इकडे मी घेतलेलं आहे आता फेविक्विक, म्हणजे तीन चार पॉकेट आणलेले आहे. मी म्हटलं हे निघालेलं आहे तर फेविक्विक घे घेऊन या. तर तीन चार पॉकेट आणलेले आहेत. तर यामधलं फक्त मला एकच लागलेलं होतं. खूप छान असतं, म्हणजे आपल्याला दोन चार असं लावण्याची काही गरज नाही, एकामध्येच हे व्यवस्थित बसलं गेलेलं आहे. तर इकडं पाणी थोडंसं म्हणजे धुलेलं आहे मी आत्ताच, मला वाटलं छान हडकलेलं आहे पाणी पूर्णपणे, पण थोडंसं पाणी निघालेलं होतं. इथून जी डिझाईन बनलेली आहे ना तिथं थोडंसं पाणी साचलेलं होतं. तर ते सगळं मी पाणी पूर्ण पुसलेलं आहे. म्हणजे हे जेव्हा लावतो आपण त्यावेळेस व्यवस्थित कोरडं असलं पाहिजे, पाणी असलं तर मग ते परत आणखीन चिटकणार नाही. तर हे उलटं सवाशी कसं आहे ते मी बघत होते, म्हणजे उलटं लागलं मग परत निघणार नाही ते, म्हणून अगोदरच मी सगळं बघितलं. आणि इकडं फेविक्विक लावलेलं आहे पूर्णपणे आणि चिटकवलेलं आहे. आणि साईडनंही थोडंसं मी सोडलेलं आहे अशा पद्धतीनं, म्हणजे साईडनंही छान व्यवस्थित ते पक्कं व्हावं अशा पद्धतीनं. तर इकडं छान हे बसलेलं आहे आता मजबूत, म्हणजे अगदी मिनिटभरामध्येच हे व्यवस्थित बसलेलं आहे. अजिबात हालत नव्हतं. जेव्हा मी बघितलं चेक करून तर अजिबात हालत नव्हतं. आणि हे जे पाट आहे ना वरच्या साईडचे पूर्णपणे ते पण असेच झालेले होते, एक एक पाट निघालेले होते. आणि दीपकनं ते सगळे व्यवस्थित अशाच पद्धतीने फेविक्विक लावून चिटकवलेले होतं, आणखीन ते निघालेले नाहीत, म्हणजे व्यवस्थित बसतात ते. तर बघू शकता छान हे पक्कं झालेलं आहे, आता अजिबात निघणार नाही, व्यवस्थित चिटकलेलं आहे. आणि देवारा पण छान सुंदर दिसत आहे ना. म्हणजे जेव्हा आपण कुठलीही कामं करतो नंतर बघायला खूप छान वाटतं, मला तरी असंच वाटतं. करण्याच्या अगोदर टेन्शन येते कधी करायचं, पण एक वेळा आपण केलं की खरंच खूप सुंदर दिसतं. दिवसभर मी त्याच्याकडेच बघत असते. तर इकडे मी आज नवीन आसन पण अंथरले, म्हणजे असे सेम आसन खूप सारे मी बनवलेले आहेत. जे अगोदरचं काढलेलं होतं ते पण सेमच होतं आणि हे थोडंसं मोठ्या साईजचं आहे म्हणून दोन पदरी करून मी अंथरलेलं आहे. आणि यावरती अगोदर मी इकडं उतरणीचे तांबे ठेवलेले आहेत आणि कळस्थापना पण मी केलेली आहे. आणि जे फोटो आहेत म्हणजे इथं देवाऱ्यावरती मी ठेवलेले आहेत, काही फोटो इथं बसत नाहीत कारण खिळे वगैरे नाही येत इथं, त्यामुळे अशा पद्धतीने मी ठेवलेले आहेत. सगळे फोटो मी आज पुसलेले आहेत. म्हणजे दररोज फोटो पण पुसणं होत नाही. दररोज कशी पूजा होते, देवांना फक्त पाण्यानं स्नान घालायचं, हळदी कुंकू लावायचं, फुलं वाहायची, फक्त अशी पूजा होत असते. पण गुरुवारी थोडासा वेळ जास्त का लागतो, कारण देवाऱ्याची तर डीप क्लिनिंग होते. जितके फोटो इथं लावले सगळे आम्ही व्यवस्थित पुसून घेते, पूजन करते. पण दररोज घाई गडबड असते, कामाचा गोंधळ असतो, होत नाही, जास्त कामाचा लोड येतो. पण प्रत्येक गुरुवारी मी कसं अशा पद्धतीने करत असते. म्हणजे अशा पद्धतीने केलं ना जास्त कामाचा लोडही येत नाही आणि आपली कामंही व्यवस्थित होतात. तर इकडं अगोदर मी सगळ्या देवांच्या मूर्तींना म्हणजे स्नान घातलं, कॉटनच्या कपड्यांना पूर्ण पाणी पुसलेलं आहे आणि हळदी कुंकू चंदन वाहूनच मी देवांना देवपाट्यावर विराजमान केलेलं आहे. कारण आपण असंच ठेवल्यानंतर हळदी कुंकू लावायला गेलं की देवाच्या मूर्त्या पडतात, एक पडली की सगळ्याच पडतात, म्हणून मी अशा पद्धतीने ठेवत आहे आजकाल. आणि मग अशा पद्धतीने पूजन झालेलं आहे. फुलं आणखीन मी आणलेली आहेत, फुलं आणायची आहेत, पण त्या अगोदर मी साईबाबांच्या मूर्तींचा अभिषेक केलेला आहे. आज दूध आलेलं नाही आहे, त्यामुळे दूध घेतलेलं नाही, फक्त पाण्याने मी साईबाबांच्या मूर्तीचा अभिषेक केलेला आहे. पोशाख घातलेला आहे, माळा घातलेल्या आहेत आणि टोप घातलेला आहे. बाबांना देवाऱ्यात मी विराजमान केलेला आहे. आणि इकडे पादुका आहेत, पादुकांनाही मी हळदी कुंकू लावून पूजन केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं देवपूजा झालेली आहे. आणखीन फुलं व्हायची आहेत, फुलं घेऊन येते, पण त्या अगोदर मी इथं जे फुलाचे जे हार आहेत ना, जे प्लास्टिकचे आहेत, हे पण मी धुलेले आहेत आणि इकडं मी टाकलेलं आहे. म्हणजे एकदम व्हाईट कलरचा देवारा आहे ना, मग मी कलरफुल दिसण्यासाठी थोडंसं अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. आणि परडी मी वरच्या साईडला ठेवलेली आहे, तर परडी धुवून पूजन केलेलं आहे. आणि फुलं घेऊन आली, देवांना फुलं वाहिलेली आहेत. आज बघू शकता सगळी व्हाईट कलरची फुलं आहेत, कलरफुल आहे की नाही. यांना म्हणलेलं होतं की मार्केटहून फुलं घेऊन या, दररोज अंबाबाईच्या मंदिरला जातात तर हार घेऊन येतात संध्याकाळी, पण म्हणतात की मी थोडंसं लेट जातो आणि तिथे एक्स्ट्रा फुलं राहत नाही, संपतात फुलं, त्यामुळे भेटत नाही आहेत. आता बघूया, आता श्रावण स्टार्ट झाले तर म्हटलं दररोज फुलं घेऊन यायचं, कारण दररोज व्हाईट कलरची फुलं मला भेटत आहेत, लाल एकही फुलं यामध्ये भेटत नाही आहे. तरी पण आता जी आहेत ते मी वाहिले आणि थोडासा लेट झाले, लेट झाल्यानंतर फुलं जास्त भेटत नाही, सगळं घेऊन जातात ना, त्यामुळे फुलं वाहिलेले आहेत. दीप प्रज्वलित केलेला आहे, धूप लावलेले आहे. म्हणजे धूप आजकाल की व्यवस्थित नाही, मी लावत नाही, फक्त अगरबत्ती लावलेली आहे आणि रांगोळी काढलेली आहे. तर ही बघू शकता, ही आहे आजची देवपूजा. आता आलेली मी बाहेर, तुळशीची पूजा केलेली आहे, हळदी कुंकू चंदन वाहिलं, फुलं वाहिलेली आहे. आणि आता वातावरण असं झालेलं आहे की रिमझिम पाऊस सुरूच आहे, पण तितकं कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही आहे, पण बारीक पाऊस चालूच आहे. म्हणजे पाऊस आणि हे वातावरण बघून ना असं वाटतं की खरंच आता श्रावण स्टार्ट झालेला आहे. म्हणजे आखाड महिन्यामध्ये पाऊस असतो, म्हणजे हे दोन महिने पावसाचेच असतात, पण पाऊस अजिबात पडलेला नाही आहे. पण आता पावसानं सुरुवात केलेली आहे आणि आता लवकर उघाड पण देणार नाही आहे. तर तुळशीपूजन झालेलं आहे, आता मी उमरापूजन करत आहे. तर इकडे एक कपडा घेतलेला आहे, म्हणजे असंच पाणी टाकलं तर खूप सारं पाणी इकडे इकडे होत आहे ते, आणि पूजेचं पाणी म्हणजे पायधूळ पडू नये म्हणून मी काय केलं, पूर्ण ज्यानं चौकट मी पुसून घेतली कॉटनच्या कपड्यानं आणि हळदी कुंकू चंदन लावून मी पूजन केलेलं आहे, फुलं वाहिलेले आहे. तर हीच आहे आजची देवपूजा, कशी वाटली नक्की सांगा. Bye bye.